नमस्कार, Livealife चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला घरच्या घरी आवळा कंठी कशी बनवायची ते दाखवते. मी इथे मी दोन किलो आवळे घेतले आहे आणि ते स्वच्छ धुवून वाफायला ठेवले आहेत. आवळे छान वाफले ते काढून आता गाळणीमध्ये घेतले मी आणि त्याच्या आता मी छान पाकळ्या करून घेते सर्व आवळ्यांच्या. पूर्ण आवळ्याच्या पाकळ्या करून झाल्या घेतल्या आणि मग नंतर एक पातेलं घेतलं, त्यात मी थोड्या थोड्या करत पाकळ्या टाकून घेतल्या, म्हणजे पूर्ण टाकल्याने अर्ध्याच घातल्या आहेत. आणि नंतर मग वरनं मला त्यात साखर घालायची आहे. इथे मी दोन किलो आवळे घेतले होते तर त्याला मी एक किलो साखर घालणार आहे. त्यातली मी अर्धी साखर आता या आवळ्यांवरती घातली आहे आणि मग पुन्हा मी आव-, आवळ्याचा लेअर लावणार आहे. आणि मग पुन्हा मी उरलेली अर्धी साखर मी त्यात घालणार आहे. आणि साखर घातल्यावरती मी ते म्हणजे मिक्स करणार नाही, तसंच ते पूर्ण मी तसंच तसं ठेवणार आहे दोन तासांसाठी. दोन तासानंतर बघितलं तर मग साखर पूर्णपणे विरघडलेली असते आणि तरी पण फारसं हलवायचं नाही, थोडंसंच अलगद अलगद हलवून मिक्स करून घ्यायचं. आता हे आवळे मी तीन दिवसासाठी याच साखरेच्या पाण्यामध्ये राहू देईल, परंतु रोज मी त्यांना चेक करत राहील आणि खालतीवरती करत राहील, म्हणजे जेणेकरून साखर सर्व आवळ्यांमध्ये मुरली पाहिजे. तिसऱ्या दिवशी मग मी पूर्ण पाणी काढून घेतलं आणि तिला ताटामध्ये अशी लावून घेतली आणि मग तिला आता मी वाळण्यासाठी टेरेसवरती ठेवेल. तिला मी उन्हातच वाळवणार आहे. आता हे पहिल्या दिवशी अशी वाळलेली आहे ती, त्यावरती मी आता पिठी साखर भुरभुरणार आहे. ती थोडी ओलसरच आहे पण तरी पिठी साखर भुरभुरून मग तिला मी पुन्हा वाळत घालेल, उन्हातच वाळवणार आहे. आणि पिठी साखर टाकल्यामुळे काय होतं की ती जशी मार्केटला मिळते तशी ती त्या, त्याच कलरमध्ये बनते, म्हणून मग मी त्यावर पिठी साखर घातली आहे. आणि आता पूर्ण वाळेपर्यंत मी तिला कोरडी होईपर्यंत तिला उन्हात वाळवेल. ती पूर्ण तीन दिवस उन्हात वाळल्यावरती ती अशी झाली पूर्ण कोरडी आणि तिचा कलरही बदललेला नाही, पूर्ण मार्केटमध्ये जशी मिळते पांढरी तशीच आहे. अशा प्रकारे मी तिला तयार करून घेतली. अशा प्रकारे बनवून आपण तिला वर्षभर स्टोअर करू शकतो. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.